नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Dnyandhara या मराठी जी के चॅनलवरती, जिथे आपण कव्हर करत आहोत डेली बेसिसवरती येणारे जी केची महत्त्वाची प्रश्न, जे की येणाऱ्या आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहेत. मित्रांनो, आजपासून आपण चालू घडामोडीची एक सिरीज चालू करत आहोत, ज्याच्यामध्ये आपण डेली बेसिसवर येणाऱ्या महाराष्ट्र असो, भारत असो वा जगातली सर्व आपण चालू घडामोडी कव्हर करणार आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आपला वेळ वाया न घालता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आहे आपला, the world population prospect दोन हजार चोवीस अहवाल कोणी जाहीर केला? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत संयुक्त राष्ट्रसंघ, जागतिक bank, I M F, R B I. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ए, संयुक्त राष्ट्रसंघाने जाहीर केला. प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो, संयुक्त राष्ट्रांनी जाहीर केलेल्या the world population prospect अहवालानुसार एकविसावे शतकातही कोणता देश सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश राहील? तर पर्याय आहेत ए चीन, पर्याय बी आहे जपान, पर्याय सी आहे भारत आणि पर्याय डी आहे अमेरिका. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी भारत. प्रश्न क्रमांक तिसरा आहे आपला, संयुक्त राष्ट्राच्या the world population prospect अहवालानुसार दोन हजार साठपर्यंत भारताची लोकसंख्या किती अब्ज होईल? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी वन पॉईंट सेवन अब्ज. प्रश्न चौथा आहे आपला, संयुक्त राष्ट्राच्या the world population prospect अहवालानुसार चीनची लोकसंख्या दोन हजार चोपन्नपर्यंत किती अब्जपर्यंत कमी होईल? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे D one point twenty one अब्ज. प्रश्न पाचवा आहे आपला, संयुक्त राष्ट्राच्या the world population prospect अहवालानुसार जगाची लोकसंख्या दोन हजार ऐंशीपर्यंत किती अब्ज या सर्वोच्च पातळीवर पोहोचेल? तर पर्याय क्रमांक सी दहा पॉईंट तीन अब्जावर पोहोचेल. प्रश्न क्रमांक सहावा आहे आपला, कोणत्या ठिकाणच्या एका रस्त्याला भारतीय वंशाच्या डॉक्टर जॉर्ज मॅथ्यू यांचे नाव देण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, अबुधाबी येथील रस्त्याला जॉर्ज मॅथ्यू यांचे नाव देण्यात आलेले आहे. तर उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक सॉरी पर्याय क्रमांक बी अबुधाबी. प्रश्न क्रमांक सातवा आहे आपला, खालीलपैकी कोण कसोटी क्रिकेटमध्ये चाळीस हजार चेंडू टाकणारा पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जेम्स अँडरसन हा सर्वाधिक चाळीस हजार चेंडू टाकणारा पहिला गोलंदाज ठरला आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, इंग्लंड क्रिकेट संघाचा खेळाडू जेम्स अँडरसन हा किती कसोटी क्रिकेट सामने खेळणारा जगातील पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे? तर प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी एकशे अठ्ठ्याऐंशी सामने.
नववा प्रश्न आहे आपला, इंग्लंड क्रिकेट संघाचा गोलंदाज जेम्स अँडरसनने आपला शेवटचा कसोटी क्रिकेट सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळला? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वेस्ट इंडिज या संघाच्या विरोधात. प्रश्न क्रमांक दहावा आहे आपला, इंग्लंड क्रिकेट संघाचा गोलंदाज जेम्स अँडरसनने नुकताच शेवटचा कसोटी क्रिकेट सामना खेळला. त्याच्या नावावर एकूण किती कसोटी विकेट आहेत? तर पर्याय क्रमांक डी, सातशे चार कसोटी विकेट जेम्स अँडरसनच्या नावावरती आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा आहे आपला, महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळकडून कधीपासून राज्यात प्रत्येक आगारात प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन आयोजित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सी, पंधरा जुलैपासून. प्रश्न क्रमांक बारावा आहे मित्रांनो, जगातील पहिले all weather indoor cricket stadium कोणत्या देशात बांधण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये. प्रश्न क्रमांक तेरावा आहे मित्रांनो, न्यायमूर्ती गुरमीत सिंह संधावलिया यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे? तर पर्याय क्रमांक डी, मध्य प्रदेश या राज्याच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक चौदावा आहे मित्रांनो, कोणत्या देशाचे पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड हे संसदेत विश्वासदर्शक ठराव हरले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नेपाळ या देशाचे पंतप्रधान. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, कोणता देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा पाचवा सदस्य बनला आहे? तर पर्याय क्रमांक ए, बांगलादेश हा देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा पाचवा सदस्य देश बनला आहे. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, पिंच ब्लॅक हा हवाई सराव कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी, ऑस्ट्रेलिया हे बरोबर उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाची केन्झा लायली ही जगातील पहिली मिस ए आय ठरली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मोरोक्को या देशाची. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, जागतिक मिस ए आय सौंदर्य स्पर्धेत भारताच्या वतीने कोण सहभागी झालं होतं? तर पर्याय क्रमांक सी, झारा शतावरी हे बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीसवा आहे मित्रांनो, कोणत्या संस्थेने medical devices information system launch केलं आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक A, W H O world health ऑर्गनायझेशनने launch केलं आहे. प्रश्न क्रमांक वीसवा आहे, नेपाळचे पंतप्रधान पुष्प कमल दहल यांच्या विरोधात संसदेत मांडलेल्या विश्वासदर्शक ठरावाच्या विरोधात किती मतदान पडले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, एकशे चौऱ्याण्णव मते.
पुढील प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयात प्रथमच एक महिला मुख्य न्यायाधीश बनल्या? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लाहोर या उच्च न्यायालयामध्ये. प्रश्न क्रमांक बावीसवा आहे, पाकिस्तानातील लाहोर उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनल्या? बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, न्यायाधीश आलिया नीलम. प्रश्न क्रमांक तेवीसवा आहे आपला, ट्रॅव्हल प्लस लीजरने तयार केलेल्या यादीनुसार कोणत्या राज्यात उदयपूर हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोत्तम शहर ठरले आहे? तर राजस्थान या राज्यामधील उदयपूर हे शहर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोत्तम शहर ठरले आहे. पुढील प्रश्न आहे, ट्रॅव्हल प्लस लीजरने तयार केलेल्या यादीनुसार कोणत्या देशातील सॅन मिगुएल डी अलेड हे जगातील सर्वोत्तम शहर ठरले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मेक्सिको या देशातील. पुढील प्रश्न आहे, ट्रॅव्हल प्लस लीजरने तयार केलेल्या यादीनुसार कोणते शहर आशियातील सर्वोत्तम शहर ठरले आहे? तर आशियातील सर्वोत्तम शहर हे उदयपूर ठरले आहे, राजस्थान राज्यामधील. पुढचा प्रश्न पाहूयात, न्यूज ब्रॉडकास्टर अँड डिजिटल असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, रजत शर्मा यांची. पुढील प्रश्न आहे आपला, भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे गौतम गंभीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतेच कोणत्या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे रशिया देशाने. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा आहे आपला, जून महिन्यातील I C C men's player of the month कोण ठरले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे जसप्रीत बुमरा. तर आपला प्रश्न क्रमांक तीसवा आहे, जून महिन्यातील I C C women's player of the month कोण ठरले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, स्मृती मंधाना. प्रश्न क्रमांक एकतीसवा आहे मित्रांनो, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर सौम्य स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक बत्तीसवा आहे आपला, एफ ए टी एफच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाच्या एलिसा डी अंदा माद्रोजो यांची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मेक्सिको या देशाच्या. पुढील प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली सोळाव्या वित्त आयोगाने पाच सदस्य असणारी सल्लागार समिती स्थापन केली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, अरविंद पानगरिया यांच्या अध्यक्षतेखाली. प्रश्न क्रमांक चौतीसवा आहे आपला, क्षयरोगाच्या उच्चाटनासाठी केंद्र सरकारने किती राज्यातील अठरा वर्षावरील नागरिकांना क्षयरोगाची लस देण्याची मोहीम सुरू केली आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, अकरा.
प्रश्न क्रमांक पस्तीसवा आहे आपला, ऑस्ट्रिया या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे किती वर्षातील भारताचे पहिले पंतप्रधान ठरले आहेत? तर मित्रांनो, पर्याय क्रमांक एक, एक्केचाळीस वर्षानंतर भारताचे पंतप्रधान यांनी ऑस्ट्रिया या देशाला भेट दिली आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, मुस्लिम महिलांना सी आर पी सीच्या कितव्या कलमाद्वारे पोटगी मागण्याचा अधिकार असल्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कलम एकशे पंचवीसनुसार. प्रश्न क्रमांक सदोतीसवा आहे आपला, जगातील सर्वाधिक राहण्यायोग्य शहरांमध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, व्हिएन्ना हे शहर. प्रश्न क्रमांक अडोतीसवा आहे आपला, व्हिएन्ना हे शहर सलग कितव्यांदा जगातील सर्वाधिक राहण्यायोग्य शहरांमध्ये प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तिसऱ्यांदा. प्रश्न क्रमांक चाळीसवा आहे आपला, तीन ट्रान्सजेंडर पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर मित्रांनो, बिहार या राज्याने तीन ट्रान्सजेंडर पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्त केलेले आहेत. पुढील प्रश्न आहे आपला, जून दोन हजार चोवीस अखेरीस भारताच्या विदेशी चलन साठ्यात किती अब्ज डॉलरची घट झाली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एक पॉईंट एकाहत्तर अब्ज एवढी. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे आपला, जून दोन हजार चोवीस अखेरीस भारताच्या विदेशी चलन साठा किती अब्ज डॉलर झाला आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो सहाशे एक्कावन्न पॉईंट नव्याण्णव अब्ज. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशामध्ये लेनकापावीर या एच आय व्हीवरील औषधाची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो दक्षिण आफ्रिका आणि युगांडा या देशामध्ये. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा आहे मित्रांनो, सर्वात प्राचीन जुनी गुहा कोणत्या देशामध्ये सापडली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इंडोनेशिया या देशामध्ये. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, इंडोनेशिया या देशामध्ये जगातील सर्वात प्राचीन गुहा सापडली असून ती किती वर्ष इतकी प्राचीन आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकावन्न हजार दोनशे वर्ष. प्रश्न क्रमांक शेहेचाळीसवा आहे आपला, आर बी आयच्या अहवालानुसार गेल्या आर्थिक वर्षात देशातील रोजगार वाढीचा दर किती टक्के नोंदवण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, सहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रेचेल रिव्हस या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला अर्थमंत्री बनल्या आहेत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ब्रिटन या देशाच्या. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा आहे आपला, खालीलपैकी कोणत्या भारतीय व्यक्तीला नुकतेच फ्रान्स देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, रोशन नादर मल्होत्रा.
आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, आशियाई पुरुष बिलियर्ड चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी ध्रुव सितवाला. मित्रांनो, चॅनलवरची माहिती आपल्याला कशी वाटते नक्की कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, आजपासून आपण एक सिरीज चालू केलेली आहे. डेली बेसिसवरती आपण जी केची प्रश्न आपण अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.